नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत गीर गाईचं शुद्ध तूप, ते पण घरच्या घरी. गीर गाईचं तूप म्हटलं की खूपच महाग, तीन हजार ते चार हजार रुपये लिटरपर्यंत. पण शुद्ध खाणं हे सगळ्यात महत्त्वाचं आणि मुलांना शुद्ध देणं हे देखील खूप महत्त्वाचं. त्यामुळे आज आपण घरच्या घरी तूप कसं बनवायचं हे पाहणार आहोत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर ही बघा, मी साई साठवलेली आहे. माझ्या घरी रोज दीड लिटर गीर गाईचं दूध येतं. मी त्याची थोडी थोडी करून ही साई साठवलेली आहे. आता तूप बनवण्यासाठी आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ही साई घेऊयात. याच्यात थंड पाणी घालायचं आहे. आता हे आपण मिक्सरला फिरवून घेऊयात. तुम्ही पाहू शकता किती छान पद्धतीने आपलं लोणी बनलेलं आहे. आता हे आपण एका पातेल्यात काढून घेऊयात. आणि सर्व साईचं या प्रकारे बनवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता लोणी किती छान निघत आहे. या पद्धतीने आपण सगळं लोणी काढून घेतलेलं आहे. आता हे सगळं लोणी आपल्याला एका पातेल्यात काढून घ्यायचं आहे. तुम्ही हे हाताने काढलं तरी चालेल किंवा एखाद्या चाळणीच्या मदतीने काढून घेतलं तरीही चालेल. तुम्ही पाहू शकता आपल्या लोण्याचा किती छान प्रकारे असं गोळा बनत आहे. हे आपण काढून घेतलेलं आहे. आता यामधलं देखील पाणी काढून घ्यायचं आहे, जे थोडंफार राहतं.
आणि हे लोणी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. म्हणजे जस्ट ह्यात पाणी टाकायचं, हे छान असं फिरवायचं. दोन वेळा ही प्रोसेस करून घ्यायची आहे धुण्याची, जेणेकरून आपल्या तुपाचा वास येत नाही. आता हे पाणी काढून घेऊयात. तुम्ही पाहू शकता आपण सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. आता हे पातेलं आपल्याला गॅसवर ठेवायचे आणि गॅस चालू करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता आपलं लोणी वितळायला सुरुवात झालेली आहे.
तुम्ही पाहू शकता आपलं तूप बनत आलेलं आहे. अजून एक पाच ते सात मिनिटात हे तूप बनेल. खूप छान आपलं तूप तयार झालेलं आहे. छान असं लालसर तूप कडवून घ्यायचं आहे, जेणेकरून तूप जास्त दिवस टिकतं आणि त्याचा वास देखील येत नाही. आता आपण फक्त एक मिनिट हे गॅसवर ठेवणार आहोत आणि काढून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता तूप किती छान बनलेलं आहे. तर तयार आहे आपलं गीर गाईचं शुद्ध तूप. आता आपण गॅस बंद करूयात आणि एका काचेच्या बरणीमध्ये आपण हे तूप काढून घेऊयात. किती छान झालेलं आहे पहा. आता हे पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे आणि मगच या बरणीचं झाकण लावून हे ठेवून द्यायचं आहे.